पाहिजे. माझं म्हणणं देवाकडे काहीतरी दिलं पाहिजे म्हणून मंदिरात जाऊ नका. देवाने खूप काही दिले म्हणून मंदिरात जा. आजपर्यंत काय कमी दिले? फक्त विशिष्ट मर्यादा आहेत. याचं एकच उत्तर सांगितलं, ज्याच्या खूप गरजा कमी असतात तो आनंदात जीवन जगू शकतो.
वारकरी विशेष मुलाखत, हरिभक्त पारायण पांडुरंग महाराज शितोळे, संकलन विशाल सोनवणे. रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी.
तुम्ही आळंदीला बऱ्याच दिवसापासून कार्य करताय आणि बऱ्याच दिवसापासून कीर्तन असेल, कथा असेल, या माध्यमातून वारकरी संप्रदायाचं संप्रदाय वाढवण्याचं काम तुम्ही करता. मला तुमच्या सुरुवातीपासून आतापर्यंतच्या कालखंडाबाबत जाणून घेण्याचा प्रयत्न करायचा. नेमकं सुरुवातीला मला तुम्ही सांगा, तुम्ही नेमकं कसे घडला?
रामकृष्ण हरी. मी पांडुरंग शास्त्री शितोळे. माझा जन्म वीस डिसेंबर एकोणीसशे एकोणऐंशी साली गोदावरी नदीच्या काठावरती श्रीपत अंतरावर या गावी झाला, तालुका गेवराई, जिल्हा बीड. चौथीपर्यंत शाळेत शिक्षण घेतलं माझ्या जिल्हा परिषद शाळेमध्ये गावात, मूळ गावात. पाचवी सहावी पोस्टाच्या ठिकाणी एक मुंबई रामपुरी म्हणून आहे, तिथे शिकलो पाचवी सहावी. आणि एकोणीसशे ब्याण्णव साली परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील चारठाणा नावाचं गाव आहे. ब्याण्णव ते शहाण्णव सातवी आठवी नववी दहावी चार वर्ष तिथं होतो. दहावीची शहाण्णवला एक्झाम देऊन बावीस एप्रिल एकोणीसशे शहाण्णवला मी आळंदीला आलो. एकोणीसशे शहाण्णवपासून दोन हजार चोवीस गेली अठ्ठावीस वर्षाला आळंदी त्या अगोदरचे चार वर्षे, गेली बत्तीस वर्षे या संप्रदायाचा अभ्यास करतोय आणि संप्रदायाच्या वारकरी संप्रदायाच्या तत्वज्ञानाचा प्रचार करतोय.
तुम्ही सांगितलं आता की तुम्ही बत्तीस वर्षापासून वारकरी संप्रदायामध्ये आहात. या बत्तीस वर्षाच्या कालखंडामध्ये बऱ्याच गोष्टी तुम्हाला अनुभवायला मिळाल्या असेल आणि बत्तीस वर्षाचा कालखंड म्हणलं तर अगोदरचं जे शिक्षण होतं आणि आताच्या ज्या शिक्षण पद्धती यामध्ये खूप मोठा आता फरक तुम्हाला दिसत असेल. याच पार्श्वभूमीवरती जीवन सुंदर आहे या विषयाकडे आपण जाऊ. मला एक तुम्ही सांगाल की नेमकं तुम्हाला जीवन सुंदर आहे याबाबत काय वाटतं?
जीवन नेहमी सुंदरच असतं, फक्त सुंदर जीवनाची व्याख्या अनेक लोकांची वेगळी होती. आपण ज्या फील्डमध्ये करतो काम करतो त्या फील्डमधल्या प्रत्येक व्यक्तीला विचारलं की त्याचं जीवन सुंदर असण्याची पद्धती वेगळी, पण मूलभूततः जीवनाची सुंदरता आपण प्रामुख्याने कशात मानली गेली की अन्न, वस्त्र, निवारा. ज्या माणसाचे वस्त्र चांगले, ज्या माणसाचा स्वयंपाक जेवण खाऊन चांगला, ज्या माणसाचा राहण्याकरता बंगला चांगला, तो सुखी, अशा आपल्या सर्वसाधारण कल्पना. खरं हे तर फिंट फंडामेंटल नीड आहेत, बेसिकली नीड आहेत, तर मूलभूत गरजा आहेत माणसाच्या. ह्या गरजा पूर्ण झाल्याच्या नंतर मन आनंदात असावं लागतं. त्याचं नावाची पाचवी जी गरज आहे स्पिरिच्युअल अध्यात्म.
माणसाला ह्या तीन गोष्टी जरी प्राप्त झाल्या तरी मूलतः त्याचा अध्यात्माशी तो कनेक्ट नसेल, स्पिरिच्युअल त्याचा अध्यात्म कनेक्ट नसेल, तर त्याला ह्या गरजा प्राप्त होणे तो आनंदी दिसत नाही. त्यामुळे स्वतःच्या आनंदी राहण्याकरता वेगळ्या लोकांकडून संशय शोधावा लागत नाही. आपण कधीतरी ही घटना पाहतो की डनलपच्या गादीवरती एक प्रचंड श्रीमंत व्यक्तीला झोप लागत नाही. रस्त्याच्या काठावरती एखादा पोरगा, त्या झोपडीत काम करणारे जे मुल एक लोक असतात त्यांचा मुलगा रस्त्यावरती उघडा झोपलेला आपण आराम करताना पाहतो.
आराम.
याचं उत्तर काय आहे? त्यांनी फक्त विशिष्ट मर्यादा आहेत. याचं एकच उत्तर सांगितलं, ज्याच्या खूप गरजा कमी असतात तो आनंदात जीवन जगू शकतो. अमर्याद गरजा झाल्या की जीवन किती प्राप्त झालं तरी आनंदित राहत नाही.
तुम्ही थोडक्यात सांगितलं की आपल्या गरजा जर आपण अमर्याद ठेवल्या तर आपण जीवन कधीही केव्हाही कुठेही आनंदामध्ये जगता येऊ शकतं. अशा पद्धतीने तुम्ही जीवन सुंदर आहे या वाक्यावर खूप छान अशी मला माहिती दिली. दुसरा एक भाग मी तुम्हाला या अनुषंगाने विचारतो की इतकं जीवन सुंदर असूनही बऱ्याच लोकांनी जगण्याची आशा सोडलेली आहे, यांच्यासाठी तुम्ही एक संदेश म्हणून नेमकं काय सांगाल?
आपण परत त्या दिशेने धावतोय. मुळात मी आता तेच वाक्य सांगितले की लोक जीवन जगण्याचे सोडून म्हणजे सोडून देण्याचं उत्तरच आहे की त्यांनी त्या स्वतःच्या जीवनामध्ये विशिष्ट काहीतरी गोल ठेवलेला असतो, एम ठेवलेला असतो, मी इथपर्यंत पोहोचलो पाहिजे. ते तिथपर्यंत नाही पोहोचले की जगण्याची आशा सोडून देतात. पण ते जिथपर्यंत पोहोचलो हे काय कमी नव्हतं.
हम्म, हम्म.
माणसं मंदिरात देवाकडे काहीतरी मागायला जातात, देवाने मला काहीतरी दिलं पाहिजे. माझं म्हणणं देवाकडे काहीतरी दिलं पाहिजे म्हणून मंदिरात जाऊ नका. देवाने खूप काही दिले म्हणून मंदिरात जा. आजपर्यंत काय कमी दिलंय? संतांच्या वचनात बोलायचं झालं तर जेणे हा जीव दिला दान तयाचे करेल चिंतन, जगत जीवन नारायण गाईन गुण तयाचे आवडीने. अर्थात मी त्यांनी एवढं सुंदर जीवन दिले, मग आणखी त्याला त्यांना काय दिलं पाहिजे? पृथ्वी आप तेज वायू अक्षा पंचमहाभूताने सगळे जे क्रिएट केले याच्यामध्ये सगळं काही मिळाले, आणखी यापेक्षा वेगळं काहीतरी मिळालं पाहिजे. गो विथ फ्लो, प्रवाहाप्रमाणे जगा. ज्ञानोबांची भाषा आहे, माळिया जेवती नेली किंवा ती निवांतची ठेली त्या पाणी अशी केली व्हावी लागेल. तुमचं जीवन आहे त्या जीवनात जे मिळेल यदृच्छा लाभ संतुष्ट असं श्रीमद भगवद्गीता शिकवते. जे तुम्हाला मिळाले ते खूप काही जास्त मिळाले असं म्हणलं की जगात वेगळी धावपळ करावी लागत नाही, आम्हाला मिळालंच नाही म्हणून जगण्याची आशा सोडायचं काही कारण नाही.
छान असं उत्तर तुम्ही या प्रश्नाचं देखील आम्हाला दिलंय. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न तुमच्याबद्दल विचारतो की तुम्ही आता मगाशी सांगितलं बत्तीस वर्षापासून तुम्ही वारकरी शिक वारकरी संस्थेमध्ये आहात किंवा वारकरी क्षेत्रामध्ये आहात आणि तुम्ही आजपर्यंत त्यामध्ये विविध प्रकारचे कीर्तन असेल, कथा असेल, त्या माध्यमातून सेवा करत आहात. मला थोडक्यात एक बाब सांगा की तुमच्या जीवनात सगळ्यात महत्त्वाचा क्षण कुठला असेल?
महत्वाचा क्षणच आहे की मी परमार्थात आलो.
<laughs> खूप छान, खूप छान. तरी देखील एखादा असा क्षण असेल तुमच्या मागच्या, आता तुम्ही वयानं खूप मोठे आहात आणि तुम्ही सांगितलं बत्तीस वर्षापासून परत एकदा येतो मी तिकडे वारकरी शिक्षण संस्था, तुम्ही वारकरी संस्थेमध्ये काय काम करत किंवा वारकरी क्षेत्रामध्ये आहात, वारकरी तत्वज्ञानाचा तुम्ही प्रचार करत आहात.
वारकरी तत्वज्ञान प्रचार करतो.
या सगळ्या तुमच्या कालखंडामध्ये बरेच अनुभव तुम्हाला आले. असा एखादा अनुभव मला सांगा की ज्या अनुभवात तुम्हाला दुःख झालं आणि असा एखादा अनुभव सांगा की ज्यावेळेला तुम्हाला खूप आनंद वाटला.
बत्तीस वर्षाच्या कालखंडात म्हणजे खूप मोठे इन्सिडेंट घडले माझ्या जीवनामध्ये. तसंच आता माझं त्रेचाळीस वर्षाचं वय आहे, त्यातले बत्तीस वर्ष यामध्ये गेले असेल तर काही असे इन्सिडेंट असतात जीवनामध्ये की जे एक्सप्रेस पण करता येत नाही. पण तरी दोन हजार तेराला माझा एक ॲक्सिडेंट घडला होता, एकतीस फेब्रुवारी दोन हजार तेरा, मुंबईला जात असताना कार्यक्रमाला. तर त्यामध्ये डॉक्टरने ॲम्प्युटेशन अबोनी अर्थात गुडघेच्या वरती माझा एक पाय कट केला. तिथं प्रचंड मोठं दुःख होतं. पण जेव्हा मी डोळे उघडल्यानंतर मला कळलं की मी जिवंत आहे. तर मी विचार केला की ठीक आहे, it's okay, एक पाय गेला पण आणखी सर्व बाकी सर्व शाबूत आहे. त्यामुळे काय गेलं याचा विचार करण्यापेक्षा गतम न शोचने असं सूत्र आहे की तुम्ही गेलेल्या घटनेचा विचार करण्यापेक्षा आहे तुमच्याकडे काय उपलब्ध हे पाहणं गरजेचं आहे. तर मी एक विचार केला की आत्ता घडलंय हा दुःखाचाच क्षण होता, पण आज मी परत एकदा वारकरी संप्रदायाच्या तत्वज्ञानाच्या प्रचाराकरता मी जिवंत आहे. म्हणून तो परत एक नाटातला अभंग मला आठवला, बलवे झाले आजीवरी नाही पडलो मृत्यूच्या आहारी, वाचून आलो येथोरी उरले ते हरी तुम्हाला समर्पण. मी आनंदात जीवन जगतो.
वा, एकाच प्रश्नामध्ये तुम्ही दोन्ही पण सांगितलं आणि एकाच क्षणामध्ये तुम्हाला आनंदही मिळाला आणि दुःखही मिळालं. त्या प्रश्नाचं देखील तुम्ही छान पद्धतीने मला उत्तर दिलं. दुसरा भाग, तुम्ही आळंदीला नेमके आळंदीला कधीपासून आला? परत एकदा मागच्या प्रश्नाकडे आपण जातोय. आळंदीला कधीपासून आला आणि आता तुमचं आळंदीला राहत असताना इथून पुढची नेमकी ध्येय काय?
आळंदीला आलो मी बावीस एप्रिल एकोणीसशे शहाण्णव. तर आळंदीत अठ्ठावीस वर्ष झाले. अगोदरही चार वर्षे पारमार्थिक क्षेत्रात अभ्यास करत होतो. आताही वारकरी समुदायाच्या तत्वज्ञानाचा प्रचार प्रसार करतोय. वारकरी तत्वज्ञानाच्या संदर्भात म्हणजे विविध संप्रदायिक ग्रंथ असेल, सनातन परंपरेचे जे ग्रंथ आहेत त्या ग्रंथाचा अभ्यास करतोय. आता पूर्ण वेळ डेडिकेट आहे, मी समर्पित आहे संप्रदायाच्या तत्वज्ञानाच्या प्रचाराकरता. माझ्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व युवकांना, युवतींना, भाविकांना सर्वांना आव्हान आहे, आपल्या जर वारकरी संप्रदायाच्या संदर्भाने एखाद्या प्रश्नाचं उत्तर सापडत नसेल तर nine eight double two double six zero seven six two हा माझा मोबाईल नंबर आहे. अर्थात या नंबरवर तुम्ही कधी कॉन्टॅक्ट करा आणि वारकरी संप्रदायाच्या ज्या तुम्हाला प्रश्नाचे उत्तर सापडणे त्या प्रश्नाच्या संदर्भाने मला डिस्कस करू शकता. कारण माझं जीवन सध्या फक्त वारकरी संप्रदायाच्या तत्वज्ञानाचा प्रचारच करणे, प्रसार करणे, कारण मी सध्या त्याच कामाकरता जिवंत आहे आणि त्याच कामाकरता जगतोय. त्यामुळं परत एकदा प्रभूला तीच प्रार्थना आहे, तुकोबा ज्ञानोबाचा विचार लोकांच्या घराघरात पोहोचला पाहिजे. आजही बरेचसे वक्ते वारकरी तत्वज्ञानाचा प्रचार सोडून आपल्या स्वतःच एंटरटेनमेंट कधी करता दिसतं. एंटरटेनमेंट कधी कधी तत्वज्ञानाच्या प्रचाराच्या अभावी आपलाच प्रभाव कसा पडेल.
बरोबर
तर माझं तुमच्या चॅनलतून हेही सांगणं आहे की तत्वज्ञानाच्या प्रचारकांनी, ज्याला प्रचारक म्हणतात, कीर्तनकार, प्रवचनकार, कथाकार, हे प्रचारक तत्वज्ञानाचे, त्याने तत्वज्ञानाचाच प्रचार करावा आपल्या स्वतःच्या प्रचारापेक्षा. आणि तत्वज्ञानाच्या प्रचारात करत असताना एवढ्या अपेक्षा ठेवण्याचं काही कारण नाही, कारण जो द्यायचा तो देईल, जे देणारे तो देणारे, आपलं काम मूलभूत तेच आहे, प्रचार प्रसार करणे.
बरोबर प्रचार प्रसार.
त्यामुळे तोच करत राहावा, कारण त्या व्यतिरिक्त आपण अन्य काही करू नये. आणि मीही तेच करतोय, एवढं सांगतो.
अ, महाराज, जे विद्यार्थी ग्रामीण भागातून हलाखीच्या परिस्थितीत आळंदीसारख्या तीर्थक्षेत्रामध्ये वारकरी शिक्षण घेण्यासाठी आहेत, मुलं असतील, मुली असतील, यांना तुम्ही नेमकं काय मार्गदर्शन
फार मोलाचा प्रश्न विचारला. आम्हाला आमच्या पालकांनी वारकरी तत्त्वज्ञानाच्या अभ्यासाकरता पाठवलं. आता पालक आपल्या मुलाला आळंदीला ग्रामीण भागातून कोणत्या उद्देशाने पाठवतात हा पहिला प्रश्न आहे. काहीकला आपल्या मुलाला गायक बनवायचं असतं, काहीकला मुला आपल्या मुलाला वादक बनवायचं असतं. पूर्वीच्या काळामध्ये गाणं वादवणं शिकवण्याकरता आळंदीला पाठवलं जात होतं, पण त्याचा इंटेन्शन उद्देश एवढाच होता, आपल्या गावात चालू असलेलं भजन बंद पडले ते वादनामुळे बंद पडले, तर एखादा वादक तयार झाला तर भजन चालू राहील. आपल्या गावात चांगल्या वादक नाही, मोठा सप्ताह असला की आपल्याला लांबून माणूस बोलावा लागतो, तर तो जर चांगला तयार झाला, चांगला गायक, हा एवढाच इंटेन्शन उद्देश होता. आपल्या गावामध्ये एखादा कीर्तनकार असावा हा उद्देश होता, अभ्यासपूर्ण कीर्तन. पण आता पालकांचा इंटेन्शन हेच आहे की मुलांनी चांगला कार्यक्रम करून पैसा कमावा. तुम्ही पाठवताना जर पैसे तत् म्हणजे पैसे कमवण्याकरता जर आळंदीला पोरगा पाठवत असेल तर पालकांनी ही चूक करू नका. पालकांना माझी विनंती आहे, आपल्या मुलाला प्रोफेशन म्हणून संप्रदायात पाठवू नका. त्याला प्रोफेशनचे विषय, त्याला I S बनवा, I P S बनवा, त्याला बिझनेसमॅन बनवा, त्याला शेती सर्व अनेक विषयात तयार करा, पण त्याला अध्यात्माशी याकरता जोडवा, कारण तो जर त्या विषयामध्ये डिप्रेशनमध्ये गेला, तणावामध्ये गेला तर त्याला प्रचंड मोठा जर डोक्यावरती ताण आला तर अध्यात्म त्याला त्यातून उचलून धरेल, याकरता त्याला पाठवा. आणि माझी दुसरी एक विनंती संस्थाचालकाच्या संदर्भाने आपण विचारलं म्हणून, कारण आजही आपण इथं जे येतो ते उद्देश ठेवून येतो. इथं फक्त पैसा हा जर उद्दिष्ट ठेवला तर मुळात पालकांची चूक आहे आणि त्यांना शिकवणाऱ्या गुरुजींना माझी विनंती हीच असेल की आपणही त्यांच्या छोट्या मोठ्या रिक्वायरमेंट पूर्ण करण्याकरता आपण जर कोणत्या स्थळात जाऊन आपण त्यांच्या मनासारखं वागू लागलो तर मग हे इतरत्र जाऊन जे लोकांचे मुलाखतीच्या माध्यमातून लोकांचे ऑब्जेक्शन येतात संस्थेच्या संदर्भाने, याच करता येतात, कारण आपण आपल्या ध्येयापासून बाजूला गेलो. तर मुलं शिकवणे हेच ध्येय जर पालकांचं असेल आणि मुलं शिकवणे हेच ध्येय जर संस्थाचालक असेल तर संस्थेमध्ये चुकीचं काही घडणार नाही आणि संस्थाचालकासह पालकावरती कोणी ऑब्जेक्शन घेणार नाही. त्यांचा उद्देश पैसे कमवणं असेल, यांचा उद्देश पैसे कमवण्याचा असेल तर दोघंही चुकीचे आहेत, माझं असं मत आहे. तर ते दोघांचा उद्देश पैसा हा नसून फक्त प्रचार प्रसार असावा आणि तत्वज्ञानाच्या प्रचाराकरता शिक्षण घ्यायचं आणि तत्वाचे प्रचारकच घडवायचे. उद्देश हा ठेवला की मला या वारकरी तत्वज्ञानाचे प्रचारक घडवायचे, इंटेन्शन जर डोळ्यापुढे ठेवलं तर मला वाटतं आळंदीसारखं तीर्थक्षेत्र मग अन्य संदर्भाने काही बोलायची काही डिस्कस नाही.
अ, खूप छान असं मोलाचं मार्गदर्शन तुम्ही अ, नवीन जे वारकरी तयार होण्यासाठी आळंदी या तीर्थक्षेत्रामध्ये येतात त्यांच्यासाठी केलंय आणि अ, सर्व प्रश्नांची छान प्रकारे तुम्ही उत्तर दिले, त्याबद्दल धन्यवाद महाराज.
रामकृष्ण.
रामकृष्ण.